जय श्री कृष्ण मित्रांनो,
मी चांगली आहे, येऊ दे.
आज पुन्हा एकदा आम्ही सगळे मोरे फॅमिली बसलो आहोत जेवायला. ही आहे आमची आत्या, तिकडे बसले ती दीदी. आणि सगळ्यांनी मला रिक्वेस्ट करून हा आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा काढायला लावलेला आहे, कारण खूपच एक्सायटेड आहेत सगळे आमची फॅमिली व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्व होण्यासाठी. त्याच्यामुळे मला हा आजचा व्हिडिओ काढावा लागलेला आहे. आणि इकडे आमच्या आजी बसलेत.
बाई तुला आवडते का? ये बाई आवडते.
आंटीला वाढा थोडं, चपाती वाढा, ते चपाती नाही ताटात, भाकर.
चपाती, पापड, हा वड्या, चपाती, गोड पोळी घेता का थोडी? एवढी बस का? तुम्हाला देऊ का थोडी?
ह्या आहेत आमच्या आंटी आणि ह्या आहेत आत्या. दोघांचं प्रेम बघू शकता तुम्ही किती आहे.
तिनं बी बसले वाढून.
लेकीला वाडा किंवा तुमच्या ताई
वाढाले इकडं कोण
काय मावशी लेक
मी आता आपलीच खाणार.
एवढी केले
एवढी घेतलेली आता खायला. वरली वरली ताटात.
बघा कसा मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसा जमाना आलाय. आत्या वाढतायत आणि आंटी जेवतायत.
वहिनी लोक जेवतायत.
हा
भाऊजाई वाढायची तर ननंद वाढायची.
हा,
बघा.
कलियुग आहे.
नाही, मी अगोदर वाढले, जेवण केलं तर नंतर मला वाढायला.
आम्ही कुठं बघितलंय, आम्ही कुठं बघितलंय पण.
आत्याला काम आले आज. आत्याला आता पावर. आत्याला होय रे बाबा, जरा एका दिवसाने केला फोन. नाहीतर आत्या तुम्हाला काय झोपू दिली असती गाडीत.
दीदी काय आहे आज जेवणामध्ये? काय काय आहे सांग. संपलं ताट.
असं करायचं, एकीने असं करायचं लाईन.
हा हा, वा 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 मामी मामी हा हा. आणि मी अंकल व्हेरी गुड. आलो आलो. आणि इकडे आतमध्ये बघूया आंटी काय करतायत. काय चाललंय आंटी?
तेवढे पानं खराब होणार ना तर ठेवला उद्या संध्याकाळी भजन आहे की.
एवढ्या लवकर पानं कसे काय खराब झाले पण?
होय रे बाबा, त्याने फ्रीज मध्ये ठेवते यशोदा सुचिताने, तर खराब होऊन गेले तर उघडे ठेवले का मेन कपड्यात ठेवले की
अच्छा, पानं फ्रीजरमध्ये ठेवल्यास खराबच होणार. स्वरूप, गणेश, मामी सगळे बसलेले आहेत.
तसंच झाले अर्धा.
पाहुण्यांसाठी पान बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, स्वरूप पान बनवून ठेवतो इकडे. आणि इकडे आहेत मामा. आणि हे बघा आमचे अंकल. <laughs> आमचे अंकल आईपेक्षा बरेच वयाने लहान असल्यामुळे <laughs> ही मया चालू आहे दोघांची.
दळताना लक्ष द्यायला पाहिजे ना.
काय झालं मग?
आणि जरा मोठं मोठं तळायला.
असं पीठ हाटून हाटून हे हात सुजले सगळ्या बायकांचे. ते वड्या करून ते दाखवतायत.
पुढे एकदा करायला, मागे एकदा, पुढे एकदा, मागे एकदा.
आणि काय चूक काय होती नेमकं म्हणजे?
पीठ हरभऱ्याच्या डाळीचं पीठ बारीक दळलं,
वड्याचं.
हा,
तर थोडं जाड दळलं पाहिजे होतं.
ते बारीक झाल्यामुळे ते हा हा
त्यांना त्रास झाला. ते आम्ही नव्हतो ना, ते आम्हाला करून दाखवतायत की आम्ही एवढी मेहनत केली.
आणि आज माझ्या माग असं कर म्हण मला मला येणार म्हणलं ते आलेदा झालंय म्हणलं त्याच्यातलं.
त्यांनी काही छान वास करायला.
हो का? कसं करायचं?
ते दादा हलवायला म्हणा की. ती पोट बोलते पीठ नका हलना, पण ह्याने हलत नाही. ही का कसं करायला?
हल्ला झालतं मामी.
जीवन बी हलणार, पोट बी हलणार.
मामी धरा.
असा असा स्वयंपाक केलाय, असा हसून हसून.
हा
हा, हसून.
बाई लय हसला मला.
आणि आम्ही
आणि पुन्हा थोड्या वेळ ती ठकू आणती 9ला.
हा,
आत्ता ग माय म्हणते मी एवढा उशीर राहते का म्हणलं यायचं.
आणि आम्ही तिकडे थंडीत मेलो किती.
थंडीचा थंड पाण्यात आंघोळ्या.
आणि त्या हाटून नेलं थंडीत.
हा, आणि ओल्या कपड्यातच बसा पूजेला.
आणि ते 3 महिने तांदळाचं पीठ हाटतात ते.
3 महिने पीठ का हलवतात त्या, पापड बनवायचं.
हा, पापड. तांदळाचे पापडाचे पीठ.
पडना पडना, मी कुठं काय म्हणाले?
नाही, दुखलं आलं तर का?
आंटी म्हणायच्या, "हे माय, पाणी घालून काय काही कळत नाही, मला वळत नाही, असंच करायला लागली, काय करायला लागली म्हणलं या दोघीला."
मग समोरच आलं नाही का बाय?
आणि केलेल्या बाया
समोर आल्या नाही का?
त्यांना लाज वाटली, कच्चं राहिलं, मग आम्ही कसं यावं समोर?
कच्च राहिलं. कसं यावं? फजिती होत्या,
बिघडल्या असत्या तर माणसं समोर येणार नव्हत्या.
ह्यांना घाबरून भाडगावच्या बायकांना, भाडगावच्या बायका म्हणजे
फजिती होते.
आई, ह्यांचं कुणाचंच काय नाही, मला होत.
काय?
एक नंबर.
आधी येऊन स्वयंपाक केली आहे आणि बघा माय म्हणायचं होय की.
होय, सगळ्यात आधी मी नांदायला आले इथं आणि ह्या बाया काय डेंजर होत्या. माझं नाव काय ठेवलं होतं? भामा.
माझं नाव सुंदरी. येडे सुंदरी होते की बाय, सुंदरी.
हा, ती येडी एक होती उंबरग्याची माझ्या समोर, आणि मला भामा म्हणायचं.
होती. ती भामा होती होय उंबरग्याची.
बघा किती अत्याचार होता यांचा, किती दबदबा होता.
वहिनी, ए वहिनी धुणं धुते व, ए वहिनी धुणं
हा,
नाही, असंच करतोय
धुते व.
आणि ती येडी भावना करायची असं आकाश, खरं खरं. आणि तिचं नाव मला हो, मी एवढी येडी होते का आकाश?
आव आवय व आवय
तुम्हाला माहित आहे.
ह्या सासूबाई
व वहिनी धुणं धुते व. ए वहिनी.
हो करत होती, बरोबर आहे.
कुठले बी धुणं घ्यायचं ना असं करायचं. नाव ते घेतलं घ्या म्हणलं घेत होतं कुणाचं
काय घेत होते नाव सांगा, नाव सांगा.
ते नागनाथ जमादार, नागनाथ जमादार, तुमचा मान राखून.
तुमचा मान राखून.
काय होतं की बरं का, नागनाथ जमादार तुमचा मान राखून.
एवढंच येत होता, भावना होती ना ती. स्वभावचाच अर्ध वराड असते कुठे बी. अजून गेल्या सगळ्या होत्या तेव्हाच मोजायला पाहिजे होत्या. किती होत्या हे बघा आत्ता बी 1 2 3 4 आणि आमच्या सासूबाई 5 समजा.
तिघी जण गेले आता.
आत्ता तिघी जणी गेल्या.
केवळबाई, मंगल, आमची सुद्धा आणि तारा.
तारा.
हे आहे अंकलचं दुकान आणि हे बघा, हे आहे चॉक, माहिती आहे ना, फळ्यावरती लिहितात ते खडू.
पाठीवर.
आणि आता बाहेर सगळे बसलेले आहेत, त्यांना विचारूया कोणाकोणाला पाहिजे खडू खायसाठी, कोण कोण खातं बघूया आपण जाऊन. चला, हे बघा तुमच्यासाठी मी खाऊ आणलोय. खरं खरं सांगायचं, कोण कोण खातंय ते
इकडं इकडं तर लय पाठ
खरं खरं सांगायचं, समोर यायचं. हे बघा वहिनी आलं माझ्या समोर, पहिल्या वहिनी आलं माझ्या समोर. हा वहिनी, हे बघा माझ्यातर्फे तुम्हाला. हो का, अजून आंटी, आंटी हो का, 2 नंबर. हा अजून कोण खातंय? हे का 3 नंबर. अजून आत्याबाई. बघा 4 जण खडू खातात. अजून आंटी बघा एकदा. अहो, खाऊ तर बघा, ह्या पण खातात.
पूर्वा नाही तर अजून अजून एक बॉक्स लागला असता, दोन दोन द्या म्हणले असत्या.
अजून कोण आहे?
आपले चिकू वगैरे घरी गेले, चिकूला तर लय आवडतंय.
अजून आपल्या दीदी दोन तीन जण आहेत, ते घरी गेल्यात, त्या पण खातात.
त्या मेंबरला लय आवडते.
त्या नंबरला लय आवडतंय.
हे बघा भांडी धुता धुता घेतलेत, म्हणजे किती आवडत असेल त्यांना.
खावा म्हणा.
लय आवडते म्हणते, लय आवडते.
लय आवडते का? खाऊन दाखवा मग.
अय नरसा, खावा थोडं पेन्सिल.
हा, खाऊन दाखवा.
आता दवाखान्यात काय जवळ नाही.
आई करता करला दे. आई, शिवा देऊ नका, शिवा.
त्या सासूबाई इथं आहेत ना, म्हणून त्यांना भीती वाटते.
शिवा देऊ नका. रोज इंजेक्शन आहे रक्तवाढीचे, रक्तवाढीचे.
कशाचे आणि कशामुळे रक्त कमी आहे? पेन्सिल खाण्यामुळे रक्त कमी झाले का? अरे बापरे, तरी पण खाता तुम्ही आंटी? एवढं आवडतं का तुम्हाला?
आवडतंय, आता काय करावं?
अरे बापरे, काय खरं नाही मग अंकलचं. बिल भरून भरून परेशान आहेत अंकल आमचे, है की नाही?
परेशान आणि आपण खाऊन परेशान.
आता घेऊन ठेवले, सासूबाई इकडे तिकडे गेल्या.
मला आत्ताच माहिती पडलंय की आमच्या मोठ्या वहिनी पण चॉक खातात. बघूया त्यांना विचारूया. कुठे गेल्या वहिनी?
पळाल्या तुला बघून.
वहिनी तुम्ही पण खाता म्हणून मी ऐकलंय, खरं आहे का खोटं आहे मला सांगा. खरं आहे. हे बघा, कबूल आहे, <laughs> गुन्हा कबूल आहे.
नीट घे फोटो.
हे बघा आमची आई, आजी, आत्या. ह्या पण आजी आहेत, ह्या आत्या आहेत. आई, आत्या, आत्या आणि पाठी बसल्यात त्या मामी. आणि ह्या वहिनी आहेत, ह्या पण काम करतायत, ह्या आराम नाही करतायत. आणि ह्या आमच्या आंटी, तिन्ही पण आंटी आहेत, सगळं काम करतायत आणि सगळे मस्तपैकी आराम करतायत.
वहिनीचे वहिनी बी काम करतायत, ते तिकडे दाखवा.
हे बघा आमच्या मोठ्या वहिनी पण काम करतायत. सगळ्यात जास्त ह्याच काम करतात, पण दिसून येत नाही. आणि आपण आता इथेच थांबूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.